एकनाथजी शिंदे साहेबांच्या उदगीरकरांच्या वतीनं या ठिकाणी सत्कार होत आहे. आपण सर्वांनी जोरदार टाळ्यांच्या गजरामध्ये आपण हात वर करूया.
सेनेचा किल्लेदार तू, ठाण्याचा किल्लेदार तू, साऱ्यांना साथ घेऊन
या ठिकाणी खरं म्हणजे आपण नशिबवान आहोत. सुधाकरजी भालेराव साहेबांना विनंती करतो की आपण या ठिकाणी आपल्याला संबोधित करावं आणि त्यानंतर शिंदे साहेब बोलणार आहेत. आपण सर्वांना विनंती आहे, आपण खुर्चीवरती बसून घ्या. खाजा बादशाह आणि उदयगिरी बाबाच्या पावन नगरीमध्ये तुमच्या लाडक्या भावांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे. त्यांचं स्वागत झालं आहे. आदरणीय भालेराव साहेबांना विनंती करतो की आपल्या सगळ्यांना संबोधित करावं.
कोण आलं रे, कोण आलं? कोण आलं रे, कोण आलं? छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, महात्मा ज्योतिबा महात्मा बसवेश्वर महाराजांचा, साहित्यरत्न अण्णाभाऊ साठेंचा, छत्रपती शाहू महाराजांचा, महात्मा ज्योतिबा फुलेंचा. आदरणीय महाराष्ट्राचे लाडके नेते, महाराष्ट्राची बुलंद तोफ आणि खऱ्या अर्थानं या महाराष्ट्राला लाडक्या बहिणीला न्याय देणारा जर कोण असेल तर नाव काय? आवाज करा, शिंदे साहेब. लाडक्या बहिणीचा लाडका भाऊ आपल्या उदगीरमध्ये आपला या ठिकाणी आशीर्वाद मागायला आलेले आहेत. पहिल्यांदा उदगीरमध्ये 26 उमेदवार आणि एक नगराध्यक्ष आपला या ठिकाणी निवडणूक लढवत आहे. उदगीरच्या सर्वांगीण विकासासाठी उदगीरचा जो होत असलेला जो काही भ्रष्टाचार आहे ते बिमोड करण्यासाठी या ठिकाणी उदगीरच्या जनतेला, आदरणीय साहेब, हे जरा बाजूला आले सगळे, उदगीरच्या जनतेला लिंबोटीचं पाणी मुबलक असून सुद्धा 8-8 दिवस पाणी मिळालं नाही आणि तुम्हाला टॅक्स लावलाय किती रुपये? 3000. साहेब, आमच्या उदगीरकरांचा पिण्याच्या पाण्याचा टॅक्स माफ झाला पाहिजे.
या ठिकाणी स्वच्छता अभियानाच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणात या ठिकाणी गैरसोय झालेली आहे. सगळी गटारं जशास तशी तुंबलेली आहे. आणि ही निवडणूक देशाची नाही, ही निवडणूक राज्याची नाही, परंतु ही निवडणूक तुमच्या घराच्या समोरील तुमच्या घराला लागणाऱ्या मूलभूत गरजाची निवडणूक आहे. आणि म्हणून 2 तारखेला आपल्या शिवसेना धनुष्यबाणावरील बटन दाबून विजयी करा. आणि त्यासाठी या ठिकाणी आज आपल्याला मार्गदर्शन करण्यासाठी आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब, महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री आणि आपला लाडका भाऊ या ठिकाणी आलेला आहे. आता आम्हाला वाटत होतं की साहेब आम्हाला आज येतील का नाही, आणि मग तरी सुद्धा उदयगीर बाबा आणि खाजा बादशाच्या नगरीमध्ये हा चमत्कार पहिल्यांदा झाला. मला दोनदा तुम्ही आमदार केला, परंतु लबाडाने मला या ठिकाणी बऱ्यापैकी फसवलं. म्हणून आता एकनाथ शिंदे साहेबांच्या सोबत आहे. तुमचा आशीर्वाद जर खंबीरपणाने जर साहेबांना आणि मला देणार असाल, माझ्या सगळ्या उमेदवाराला जर निवडून देऊन पुन्हा एकदा कामाला शेवट ठेवणार असाल तर दोन्ही हात वरी करून शिंदे साहेबांना वचन द्या की आम्ही आता शिवसेना धनुष्यबाणाच्या पाठीमागे आहोत. दोन्ही हात वरी करून सांगा, साहेब आमची ही उदगीरची जनता बघा, दोन्ही हात वरी करून आपल्याला आशीर्वाद द्यायला आलेली आहे आणि आपलं मार्गदर्शन ऐकायला आलेली आहे. मी तुम्हाला रोज बोलेन साहेब, मी आणखीन पुन्हा परत काय बोलू शकतो, परंतु वेळेअभावी मी काय जास्त बोलणार नाही. म्हणून या ठिकाणी आरोग्याचा प्रश्न असेल, स्वच्छतेचा प्रश्न असेल, पिण्याच्या पाण्याचा प्रश्न असेल आणि तुमचे जी घरं आहेत गोरगरिबाचे साहेब घरं व 50 वर्षापासून महाराष्ट्राची निर्मिती होण्याच्या अगोदरपासून त्यांचे घरं आहेत, परंतु त्या गरीब कुटुंबाला साहेब या ठिकाणी त्यांच्या नावावर दबावा झाला नाही, त्यांना कुठली घरकुल योजना मिळत नाही, घर आपल्या मालकीचं असून सुद्धा नावावर नाही. म्हणून साहेब मला वचन द्या, नगर विकास खातं तुमच्याकडेच आहे साहेब, आपले जे खातं आपल्या मंत्र्याचे खाते, MIDCचा प्रश्न आहे. अनेक साहेब तुम्हाला सगळ्या योजनेच्या अडचणी माहीत आहेत, आपण हे सांगणार आहात, आता मी रिपीट घेणार नाही, मी तुम्हाला तुमचा वेळ घेणार नाही. फक्त मी एकच विनंती करेन की आता एकच लक्ष, शिवसेना पक्ष आणि धनुष्यबाण, धनुष्यबाणासमोरील बटन दाबून विजयी करा. उदगीरचा भ्रष्टाचार बिमोड केल्याशिवाय राहणार नाही. आणि दुसरी महत्वाची गोष्ट, हे जे लाकडे लावले साहेब आमच्या शहरामध्ये, हे 50,000 रुपयाला झाड साहेब, असं कुठलं झाड आणलं असेल, 25 वर्षाचं झाड आणि त्याची किंमत 50,000 रुपये, एवढी लूट झाली आहे साहेब की महाराष्ट्रातच काय देशात असला भ्रष्टाचार नसेल. म्हणून मला या ठिकाणी तुमचा विश्वास पाहिजे, तुमचा आशीर्वाद पाहिजे. या भ्रष्टाचाराचा बिमोड करून या गोरगरीब जनतेला, या उदगीरकरांना, या जनतेला आशीर्वाद रूपी सेवा करून काम करून देऊन उदगीर स्वप्नातलं शहर, सुंदर शहर बनवण्याची आशीर्वाद देण्याची तुम्ही ताकद द्या.
100% या ठिकाणी उदगीरची नगरपालिका तुमच्या ताब्यात आल्या, आपल्या ताब्यात, शिवसेना पक्षाच्या ताब्यात घेतल्याशिवाय राहणार नाही. मोठ्या प्रमाणात साहेब 5-5 हजार आणि 10-10 हजाराचा काहीतरी रेट काढलाय म्हण आम्हाला खालीवरी खोपडी आमची काम करण्या गेली आहे. जनशक्ती विरुद्ध धनशक्ती अशा पद्धतीची लढाई आहे साहेब. दोघं जण एकत्रित झाले परंतु इथं शिवसेनेची ताकद नाही म्हटले साहेब. ही ताकद बघा शिवसेनेची आणि हा तुमचा चमत्कार आहे साहेब. लाडक्या भावाचा चमत्कार आहे. लाडक्या बहिणीला तुम्ही जे योजना राबवली त्याचा हा चमत्कार आहे. अनेक अशा योजना साहेब तुमच्यामुळे या महाराष्ट्रामध्ये राज्यात सरकार आलं. परंतु योगायोगानं जे काय झालं ते आता मी सांगू शकणार नाही. परंतु येणाऱ्या काळामध्ये महाराष्ट्रामध्ये एकच लक्ष, शिवसेना पक्ष, एकच नेता एकनाथ शिंदे साहेब. जय हिंद, जय महाराष्ट्र. मी आपला वेळ घेणार नाही. या ठिकाणी आदरणीय आमचे नेते, आपल्या महाराष्ट्राचा लाडका भाऊ माननीय एकनाथजी शिंदे साहेब.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी. भारत रत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, महात्मा ज्योतिबा फुले यांचा. आजच्या उदगीरच्या माझ्या लाडक्या बहिणींनो आणि लाडक्या भावांनो, मी आपल्याला भेटायला आलोय, विनंती करायला आलोय. खरं म्हणजे उदगीरमध्ये परिवर्तन घडवा हे सांगायला आलोय, उदगीरचा विकास करा हे सांगायला आलोय. उदगीरमध्ये जे इतके वर्ष तुम्हाला विकासापासून वंचित केलं ते बदलायला बदल झाला पाहिजे सांगायला आलोय. आणि म्हणून जिथे बदल हवा असतो तिथं एकनाथ शिंदे जातो. 3 वर्षापूर्वी या राज्यामध्ये सुधाकरराव जेव्हा अनागोंदी झाली तेव्हा एकनाथ शिंदेने या राज्यात बदल घडवला, सत्ता पालट करून टाकलं, टांगा पलटी घोडे फरार आणि सर्वसामान्यांच्या मनातलं सरकार आणलं, गोरगरिबांच्या मनातलं सरकार आणलं, लाडक्या बहिणींच्या मनातलं सरकार आलं, भावांच्या, शेतकऱ्यांच्या, वारकऱ्यांच्या, सगळ्यांच्यासाठी सरकार आणलं. 2.5 वर्ष
2.5 वर्ष या एकनाथ शिंदेने मुख्यमंत्री म्हणून काम केलं, तुम्ही पाहिलेलं. आणि म्हणून तुम्ही काम पाहिलं म्हणूनच सुधाकरराव सारखा माजी आमदार, दोनदा निवडून आलेला आमदार शिवसेनेसोबत आला. मी त्यांचं मनापासून स्वागत करतो, मी त्यांचं मनापासून स्वागत करतो. एक कल्याणकारी राज्य आलं पाहिजे, कोण गरिबांचं राज्य आलं पाहिजे, लाडक्या बहिणींचं राज्य आलं पाहिजे. म्हणून मी आटापिटा केला. हा एकनाथ शिंदे सर्वसामान्य घरातून आला, हा एकनाथ शिंदे शेतकऱ्याचा मुलगा. मी गरिबी पाहिली आहे, माझ्या आईची पत्नीची काटकसर पाहिली आहे, महिना भागवताना कशी त्रेधा तिरपट उडत होती ते पाहिले, त्यांच्या डोळ्यातले अश्रू पाहिले. आणि म्हणून मी जेव्हा मुख्यमंत्री झालो तेव्हा पहिलं काम केलं ते माझी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना. तेव्हा पण खूप लोकांनी खोडा घातला, आडवे आले, भले चुनावी जुमला आहे, असं आहे तसं आहे, परंतु एकनाथ शिंदेने दिलेला शब्द पाळतो, तो मी खरा करून दाखवला. लाडकी बहीण योजना सुरू झाली. आता मी तुम्हाला सांगतो, कोणाचाही माईका लाल आला तरी लाडकी बहीण योजना कधी बंद होणार नाही. युवा प्रशिक्षणवाले माझ्याकडे आले होते, त्यांचा विषय माझ्या लक्षात आहे. माझ्या युवकांना देखील रोजगार मिळाला पाहिजे, इथं उद्योग आला पाहिजे, हाताला काम मिळालं पाहिजे. यासाठी हा एकनाथ शिंदे जीवाचं रान केल्याशिवाय राहणार नाही, हा शब्द मी देतो. आणि आपल्या नगरसेविका उमेदवार, नगरसेविका आपल्या खरं म्हणजे आपल्या उदगीरच्या नगराध्यक्षपदाच्या उमेदवार सुनीता अनिल पंचाक्षरी, प्राध्यापक आहे तुम्ही, MA B.Ed English प्राध्यापक, उच्च शिक्षित आपल्याला उमेदवार दिला आहे आणि म्हणून त्यांना आपल्याला निवडून द्यायचं आहे. कारण या भावी नगराध्यक्षा प्राध्यापिका आहेत, याचा उदगीरकरांना नक्की अभिमान वाटला पाहिजे. आणि म्हणून सुनीता ताईंना उदगीरच्या प्रश्नांची जाण आहे. त्यांच्याबरोबर किती लोक उभे आहेत? 25 लोक उभे आहेत. एक मोठी टीम उभी आहे. एकूण 26 लोकांना आपल्याला निवडून अगदी जल्लोषात नगर परिषदेमध्ये पाठवायचं आहे, हे सांगायला मी तुम्हाला ही विनंती करायला तुम्हाला. आणि म्हणून आगे बढ़ो सुनीता ताई, आगे बढ़ो सुनीता ताई, तुम्हारे पीछे खड़ा है ये तुम्हारा भाई.
आणि या ताई बरोबर आपले अजून 25 लोक गेले पाहिजे नगर परिषदेमध्ये आपल्याला विकासाला न्याय देण्यासाठी. आणि म्हणून वाजत गाजत सगळे गेले पाहिजे, यासाठी तुम्हाला मी विनंती करतोय. धनुष्यबाणाला मत द्यायचं आहे, उदगीरवर भगवा फडकवायचं आहे. उदगीर लातूर जिल्ह्यात आहे आणि लातूरचा मतदार शिवसेनेला मत देण्यासाठी आतुर झालेला आहे, त्याचा तुम्ही फायदा करून घ्या. 2 तारखेपर्यंत सगळ्यांनी प्रचारामध्ये काम करा, असं मतदान करा की विरोधक पळतील घरी आणि निवडून येतील शिवसेनेच्या सुनीता पंचाक्षरी. येतील ना, आल्याच पाहिजे. विरोधकांनी किती केली किरकिर तरीही शिवसेना जिंकणार उदगीर. आणि म्हणून उदागीर बाबाचा आशीर्वाद आहे, खाजा बादशाह सगळे लोक या ठिकाणी आशीर्वाद आहे. म्हणून माझे मुस्लिम बांधव भगिनी पण इकडे आहे, कारण लिंगायत समाज, मुस्लिम समाज, सगळे आणखी सगळे समाज, मागासवर्गीय धनगर समाज असेल, मराठा समाज, सगळे समाज एकत्र आलेले आहेत. सगळ्या समाजाला घेतलंय ना सुधाकरराव. सगळे समाज जेव्हा एकत्र येतात ते काय येतात? ते विकासासाठी येतात, आपल्या मुलाबाळांचं भवितव्य घडवण्यासाठी येतात, शहराचा कायापालट करण्यासाठी येतात. आणि हा इतिहास घडेल, क्रांती घडेल. या उदगीरमध्ये क्रांती घडवायची आहे, क्रांती. एकनाथ शिंदेने जशी 2022 ला क्रांती घडवले, टांगा पलटी घोडा फरार. विकासाच्या कामात एकनाथ शिंदे कधी भेदभाव करत नाही. मला सांगा सुधाकरराव, इथं मी नगर विकास खात्यातून किती पैसे दिले? 550 कोटी एकनाथ शिंदेने इथं दिले, पण त्याचं काय झालं, त्याचा किती विनियोग झाला? काम चांगलं नसेल, चुकीचं असेल तर त्याचाही शोध घेतला जाईल. आणि तुम्ही सत्ता दिल्यानंतर तुमच्या या उदगीरसाठी विकासाला पैसे कमी पडू देणार नाही, कारण नगर विकास खातं तुमच्या एकनाथ शिंदेकडे आहे. तुम्हाला रस्ते पाहिजे ना चांगले, तुम्हाला पाणी पुरवठा पाहिजे ना, तुम्हाला भुयारी गटर योजना पाहिजे, तुम्हाला उद्यान पाहिजे, गार्डन पाहिजे, मुलांना खेळायला मैदान पाहिजे, आरोग्य सुविधा पाहिजे.
चांगलं पाहिजे ना सगळं. उदगीरमध्ये पाणी पुरवठ्यामध्ये आमदार भालेराव 2016-17ला भरपूर पाणी आणलं लिंबोटीमधून, परंतु आजही 8-8 दिवस पाणी मिळत नाही. वस्तुस्थिती आहे. आणि म्हणून तुम्हाला मी वचन देतो, तुम्हाला दररोज पाणी मिळालं पाहिजे. दररोज पाणी पुरवठा सुरळीत चालू नसताना देखील 3000 रुपये घेतात.
3000 रुपये.
3000 रुपये घेतात. हे देखील नगर विकास खात्याच्या अंतर्गत आहे. मी तात्काळ याचा निकाल लावतो. दररोज पाणी द्या, दररोज पाणी द्या आणि मग पैसे मागा. हे चालणार नाही, बिलकुल चालणार नाही, हे खपवून घेतलं जाणार नाही. त्याचबरोबर त्या महाराष्ट्रामध्ये 3000 रुपये पाणीपट्टी हे पहिल्यांदा ऐकलं मी. काय नळातून सोनं सोडतात का काय? उदगीरमध्ये 200 बेडचं हॉस्पिटल, ट्रामा केअर सेंटर सुधाकर रावच्या तुमच्या आमदारकी सुरू झालं. मग आता त्याच्यामध्ये सोनोग्राफी नाही, MRI नाही, CT scan नाही, रक्त तपासणी नाही. मग काय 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 आहे काय बिल्डिंग काय चाटायची बघायची फक्त. मी आरोग्य मंत्र्यांना ताबडतोब सांगतो, प्रकाश आंबेडकरला पूर्वागर्भ फोन लागतो का आरोग्य मंत्री? आणि तात्काळ हे सगळं सेवा सुरू झाल्या पाहिजे. हे आरोग्य विभागाला मी सांगतो आणि तात्काळ करून दिल्याशिवाय राहणार नाही. हा एकनाथ शिंदेचा शब्द. उदगीरला MIDC प्रस्ताव मंजूर झाला, पण अजून जागा एक्वायर केली नाही. ते पण सरकार कोणाचं आहे? गोर गरिबांचं आहे, या तरुणांचं आहे, सगळ्यांचं आहे. त्यांना काम मिळालं पाहिजे, ती देण्याची जबाबदारी आमची आहे. त्याचबरोबर गायरान जमिनीवर गोर गरीब कुटुंबाच्या घराचे करोड पन्नास वर्ष एक एक प्रश्न सुटत कसं राहायचं लोकांनी. आणि म्हणूनच मला तुमच्यासाठी पाठवलं इकडे, तुमच्या उदगीरचा विकास करण्यासाठी. विद्यार्थी विद्यार्थ्यांना.
मोफत वसतिगृहाचे हॉस्टेल नाही आहेत का? कमी आहे, शहर मोठं आहे आणि व्यवस्था कमी आहे. तुम्हाला हे मी सांगतो, याचा देखील आपल्या संजय सामाजिक न्यायाकडे आहे ना, सामाजिक न्याय विभागाला मंत्र्यांना संजय शिरसाटना मी सांगतो की हे ताबडतोब करून द्या. हा लोकांचा अधिकार आहे, विद्यार्थ्यांचा अधिकार आहे. आणि त्याचबरोबर या ठिकाणी अनेक जे विषय आहेत ते अनेक विषय आपल्याला मार्गी लावायचे आहेत. आणि म्हणून विकासाचा झेंडा हाच आपला अजेंडा आणि नवीन जिल्ह्याची निर्मिती पाहिजे म्हणून मागणी आहे तुमची बऱ्याच वर्षापासून, खूप वर्षापासूनची असेल तर नक्की या बाबतीमध्ये आपण जे काय पॉझिटिव्ह सकारात्मक जे आहे त्यासाठी जे जे काय प्रयत्न करायचे ते एकनाथ शिंदे केल्याशिवाय राहणार नाही. आणि म्हणून मी आपल्याला एवढंच सांगतो, विकासाच्या नावाखाली हे जे काही धिंगाणा सुरू आहे हा खपवून घेतला जाणार नाही. का घेणार खपवून तुम्ही? बिलकुल नाही. आपला मंत्र एकच, बदल हवा, पर्याय नवा, जनशक्ती विरुद्ध जनशक्ती. एवढी जनशक्ती उभी आहे ते तुम्ही या ठिकाणी एवढ्या सगळे जर उतारलात तर समोर त्यांचं डिपॉझिट जप्त झाल्याशिवाय राहणार नाही. आरोग्यमंत्री प्रकाश आबिटकर, अरे बाबा उदगीरला आले, उदगीरला आपले सुधाकरराव भालेराव आहेत ना, माजी आमदार, तिथं तुमचं आरोग्य केंद्र आहे, पण तिथं सोनोग्राफी नाही, MRI नाही, CT scan नाही, काही नाही आहे, काही नाही आहे. तात्काळ लवकर याची बैठक घ्या आणि सुधाकररावला बोलून घ्या, भालेरावला, आणि ताबडतोब करा. इथं जर दुसरी बिल्डिंग काय लोकांना बघायला ठेवली आहे काय? हा हा, ताबडतोब हे सुरुवात करा. लोकांना मुंबईला जावं लागतं, दुसरीकडे लांब जावं लागतं. हे आपलं गोरगरिबांचं सरकार आहे, म्हणून आरोग्यमंत्री म्हणून तुम्ही तात्काळ याच्यावर निर्णय घ्या. चला, धन्यवाद. मी आपल्याला एवढंच सांगतो की आता हा जो काय आनंद इथं शिवसेनेचे हात मजबूत करा एवढं सांगायला आलोय. आणि मी आपल्याला एवढंच सांगतो की या भालेराव जे आहेत, हे भालेराव हे तसे साधे सुधे नाही आहेत.
किती आले तालेवार, किती आले तालेवार, तर सर्वात पुढे असणार आपले भालेराव. मजबूत माणूस आहे, ताकदीचा माणूस आहे. आता याच्या माग एकनाथ शिंदेची ताकद उभी आहे आणि म्हणून सुधाकररावांच्या मागे मी स्वतः आहे. आणि म्हणून मी आपल्याला एवढंच सांगतो, तुमचं एक मत इतिहास घडवू शकतो, तुमचं एक मत उदगीरचा विकास करू शकतं, तुमचं एक मत उदगीरचा फैसला करू शकतं, तुमचं एक मत इतिहास घडवेल, क्रांती घडवेल. आणि आतापर्यंत जी कामं नाही झाली ती आमच्या या नगराध्यक्षपदाच्या उमेदवार या सुनीताताई या केल्याशिवाय राहणार नाही. त्या प्राध्यापक आहे, अनुभवी आहे, यांचा अनुभव आपल्या शहराला करून घ्या. आणि सुधाकरराव तर स्वतः एक लोकप्रतिनिधी कसा असावा त्याचं जिवंत उदाहरण म्हणजे सुधाकरराव आहे. आणि एक आदर्श आमदार कसा असावा हे सुधाकररावांनी कामातून दाखवलं. मी आपल्याला एवढीच विनंती करतो, मी सगळं आपलं काम करणार, पण माझं एक ऐकाल तुम्ही, माझी विनंती आहे, 2 तारखेला आपण एवढे जमा सगळे झालेला आहात, यांनी प्रत्येकाने आपापल्या नातेवाईकांना, सगळे सोयऱ्यांना, मित्रांना, ओळखी पाळखीच्या लोकांना एवढंच सांगायचं की धनुष्य बाणासमोरचं बटन दाबा आणि सुनीता पंचाक्षरी आणि त्यांच्याबरोबरचे 25 लोक यांना निवडून आणा, आपला इतिहास घडवा, विकास घडवा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नाही अशी प्रगती केली आहे आमच्या ठाण्याने आणि विशेष करून एकनाथ शिंदे
आवाज आवाज.
दिले आणि उभे केलेले माणसं.
उदगीर नगरपालिकेची सर्वच्या सर्व उमेदवारांची शिंदे साहेबांनी भेट घेतलेली आहे. पुढची सभा त्यांना अटेंड करत असल्यामुळं ते लवकरात लवकर जात आहेत. विकासाचा शब्द त्यांनी दिलेला शब्द पाळणारा अनाथाचा नाथ म्हणजे एकनाथजी शिंदे साहेब या ठिकाणी आपल्याला येऊन त्यांनी या सभेत संबोधित केल्याबद्दल उदगीर तालुक्याच्या वतीनं मी त्यांचे मनपूर्वक.